तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची सगळ्यात महत्त्वपूर्ण आणि मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर ती अपडेट म्हणजे लाडक्या बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता. आणि आता तुम्हाला सगळ्यांना माता बहिणींना मी एक गोष्ट सांगू इच्छुक आहे की लाडक्या बहीण योजना आता बंद पडण्याच्या या ठिकाणी जवळपास फेब्रुवारी महिन्याचा हप्ता भेटून बंद पडण्याच्या या ठिकाणी परिस्थितीमध्ये दिसून येत आहे. कारण जी काही अपडेट आलेली तर त्या अपडेटमुळं या ठिकाणी सर्व बहिणींना धक्का बसणार आहे. जवळपास ज्यांनी पण लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे, ज्यांनी फॉर्म भरलेला आहे सर्वच बहिणींना, कारण लाडक्या बहीण योजनेमुळं शासनाचे या ठिकाणी जे काही विकास कामं आहेत तर त्यांच्यावरती मोठा परिणाम होत आहे. आणि त्याच्यामुळं लाडक्या बहीण योजनेचा जो काही या ठिकाणी योजनेचा भाग आहे, योजनेचा लाभ आहे, तर तो आता बहिणींना दिला जाणार आहे किंवा नाही, किंवा द्यायचा किंवा नाही, तर हा शासनापुढं सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर तुम्हाला सगळ्यांना मी हेच सांगणार आहे की शासनाने या ठिकाणी काय निर्णय घेतला आहे किंवा शासन काय निर्णय घेणार आहे त्या संदर्भात एक नवीन अपडेट सूत्रांकडून मिळालेली आहेत की लाडकी बहीण योजना आता बंद ठेवायची किंवा चालू ठेवायची. आणि लाडक्या बहीण योजनेचा जो काही परिणाम आहे तो महाराष्ट्र शासनाचे जे काही या ठिकाणी कामकाज सुरू आहेत, विकास कामं, त्याच्यावरती परिणाम होत आहे. तर नेमकी अपडेट काय आहे ते सगळं काही मी तुम्हाला आता डिटेलमध्ये सांगणार आहे. आणि तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता कधीपर्यंत भेटेल ते पण सांगतो आणि तो 1500 भेटेल किंवा 2100 ते पण मी तुम्हाला आता सांगणार आहे. त्यामुळं सर्वच माता बहिणींना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन पण प्रेस करा. सर्व लाडक्या बहीण योजनेसंदर्भात अपडेटी तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरतीच पाहायला मिळत असतात. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा माता आणि बहिणींनो, तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा जून जुलै महिन्यापासून या ठिकाणी पैसा मिळत आहे 1500 रुपये प्रमाणे. आता तुम्हाला जो काही पैसा मिळतोय तो तुम्हाला एकाच जणाला मिळत नाहीये, कारण एका बहिणीला 1500 रुपये असे जवळपास 1 ते 1.5 कोटी बहिणींना या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळत आहे. आणि याच्यामुळं शासनाला जी काही आर्थिक या ठिकाणी जो काही आर्थिक खर्च लागतोय त्याचं प्रमाण प्रचंड आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही विचार करा, 1 ते 1.5 कोटी महिलांना जर समजा या ठिकाणी शासनाने निर्णय घेतलेला आहे 1500 रुपये देण्याचा, तर विचार करा एका महिन्यात शासनाला किती कोटी या ठिकाणी करोडो रुपये द्यावे लागत आहे सर्व बहिणींना. याच्यामुळं काय झालं की नेमकं आता तुम्हाला माहिती की महाराष्ट्र शासनाचं ज्यावेळेस इलेक्शन होतं म्हणजे निवडणूक होती, त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा मुद्दा आणि सगळ्यात मोठी मदत या ठिकाणी शासनाची करणारी योजना म्हणजे Ladki bahini, त्यांना निवडून देण्यासाठी या योजनेचा मोठा त्यांना फायदा झालेला आहे. आणि या योजनेमुळंच या ठिकाणी शासनाला जो काही खर्च आहे तो होतोय जास्त. आणि जे काही विकास कामं आहे, आता विकास कामं तुम्हाला माहिती की शासन करत असतं, या ठिकाणी गावात रस्ते बनव, हे बनव, ते बनव, ही योजना, त्याच्यानंतर या ठिकाणी अनेक प्रकारच्या योजना असतात, बांधकाम असो, अनेक प्रकारच्या. मग त्या ज्या काही योजना आहेत तर त्याच्यावरती लाडक्या बहीण योजनेचा परिणाम होत आहे आणि त्याच्यामुळं 89 कोटी म्हणजे 89,000 कोटी रुपये जे काही आहे तर ते विकास कामांचे या ठिकाणी अडकलेले आहेत कॉन्ट्रॅक्टदारांचे. तर त्याच्यामुळं शासनाच्या समोर एक नवीन मुद्दा या ठिकाणी समोर आलेला आहे की आता लाडक्या बहीण योजनेला जो काही खर्च लागतोय त्याचं प्रमाण आहे जास्त आणि त्याच्यामुळंच शासनाकडून अपडेट मिळालेले आहे की Ladki bahini yojana आता पुढं सुरू ठेवायची किंवा तिला फुल स्टॉप द्यायचा, म्हणजे तिला या ठिकाणी थांबवायची किंवा बंद करायची. तर तेच मी तुम्हाला सांगणार आहे आणि फेब्रुवारीचा हप्ता पण सांगणार आहे की कधी भेटणार आहे. तर फेब्रुवारीचा जो काही हप्ता आहे तर त्याची तारीख सूत्रांकडून समोर आलेली आहे आणि ती तारीख म्हणजे या ठिकाणी 20 आहे. 20 फेब्रुवारी 2025 तुम्हाला तुमचा फेब्रुवारीचा हप्ता भेटेल. आता तो कोणाकोणाला भेटेल, ज्यांना रेग्युलर हप्ते मिळालेले आहेत आणि ज्यांना या ठिकाणी योजनेसाठी ज्या पात्र आहेत. तुम्हाला मी मागच्या वेळेस बोललोय की 30 लाख महिला अपात्र झाल्या आहेत, कारण त्यांनी योग्य पद्धतीने असो किंवा काहींच्या या ठिकाणी फॉर्ममध्ये मिस्टेक, काही या ठिकाणी अपात्र झाले आहे कारण ते आता काही श्रीमंत आहे म्हणजे जवळपास ज्यांना अशा पण बहिणी की त्यांना गरज नाही आहे आणि ज्या ही योजना फक्त गरजूंसाठी काढण्यात आलेली आहे, तर त्याच्यामुळं भरपूर 30 लाख महिला अपात्र झालेल्या आहेत. मग जो काही तुम्हाला लाभ आहे फेब्रुवारीचा तर तो तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. लाभ किती तारखेला, 20 तारखेला 2025 रोजी आणि ही अपडेट समोर आलेली आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल की फेब्रुवारीचा हप्ता कधी भेटेल आणि कोणाला भेटेल. तोपर्यंत तुमचं आधार लिंकिंग जे काही कामं पेंडिंग असतील ते पूर्णपणे करून घ्या, एवढंच तुम्हाला मी सांगू इच्छुक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे योजना चालू राहील किंवा बंद. तर बघा, शासनाने योजना काढलेली आणि 5 वर्षापर्यंत ती चालेल असं आश्वासन सर्व माता बहिणींना दिलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामुळंच हा निर्णय घेण्यात आलेला आहे की योजना सुरू राहील, शासनाला जो काही खर्च लागणार आहे तो लागणारच आहे, शासन या ठिकाणी तुम्हाला पैसे देणार आहे आणि तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे कंटिन्यू पैसे 5 वर्ष मिळतील. आता 1500 रुपये तुम्हाला कधीपर्यंत भेटतील, 1500 रुपये तुम्हाला हा महिना भेटेल, त्याच्यानंतर मार्च महिन्यानंतर तुम्हाला भेटतील मग 2100 रुपये प्रति महिन्याला. तर ही सगळ्याच बहिणींसाठी खुशखबर आहे. तोपर्यंत तुम्हाला 1500 भेटतील, मार्च संपला की 2100 रुपये खात्यात तुम्हाला जमा व्हायला सुरुवात होणार आहे. म्हणजे या योजनेचा बजेट अजून वाढणार आहे आणि मग महत्त्वाचं म्हणजे बजेट वाढला मग शासनाचा या ठिकाणी संपूर्ण गोष्टी वाढतील आणि या गोष्टीमुळे महागाईसुद्धा वाढू शकते, हे लक्षात घ्या. महागाई म्हणजे समजा या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की या ठिकाणी शासन जर कुठली योजना देत असेल तर त्याचं शासना या ठिकाणी समजा आपल्याकडनं जो काही टॅक्स असो किंवा कर असतो तो जमा होत असतो आणि त्याच्यामार्फत या ठिकाणी शासन विकास कामं करत असते. आता पाहू या ठिकाणी काय महत्त्वाची माहिती आहे. आता योजना बंद होईल किंवा चालू राहील या संदर्भात तर एकच अपडेट की योजना चालू राहील, बंद करता येणार नाही आहे कारण 5 वर्ष सांगण्यात आलेली आहे म्हणून. परंतु आता पाहू काय होतं काय नाही. सगळ्या बहिणींची इच्छा आहे की योजना चालू राहायला पाहिजेत. आता तुम्हाला याविषयी काय वाटतं कमेंटमध्ये सांगा, योजना चालू पाहिजेत किंवा बंद किंवा काय, कमेंटमध्ये सांगा. या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा की त्यांनासुद्धा कळायला पाहिजेत की नेमकं आता चालू काय लाडक्या बहीण योजनेसंदर्भात.
I hope याच्यामध्ये काही नशीन जर समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.